हॅलो हाय नमस्कार, welcome to my YouTube channel. तर मी भाग्यश्री तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये स्वागत करते. तर आज इथं माझ्या आजीचा दहाव्याचा कार्यक्रम होता. तर मी काही जाऊ म्हणजे मी काही गेली नाही, थोडं आर्थ म्हणजे पर्सनली अडचण असल्यामुळे. तर मग आता आमच्या घरचे बाकीचे गेलेले आहे, माझी बहीण, बहिणीचा मुलगा, बाकीचे जे घरात मेंबर आहे ते, आणि ते दोन तीन आजी होते आमच्या घरामध्ये. <clears throat> आता त्यांना सगळ्यांना समजा त्यांची तयारी, सगळ्याचा स्वयंपाक वगैरे करून ते गेलेले होते. थोडीशी फक्त गरम गरम भाजीच करायची होती. तर मग म्हटलं तोपर्यंत आता त्यांच्या आंघोळी बाकी होत्या, त्या हस्त्या वगैरे वाटे लावतात ना दहाव्याच्या दिवशी. मग आम्ही स म्हणजे मला नव्हतं जायचं, तर मी सकाळीच आंघोळ करून घेतलेली होती आणि बाकीचे जे गेले त्यांनी आंघोळ नाही केली. पण एक ब्लँकेट, चादर, गोधड्या होत्या, त्या सर्वांनी आम्ही सगळ्यांनी मिळून धुवून काढल्या. आणि मग आता काका ते सगळे हस्त्या वाटी लावायला दहावं करायला दहाव्याचा कार्यक्रम करायला चालले गेले होते. तर मग म्हटलं आता त्या दोन तीन आज्या होत्या घरी, तर म्हटलं त्या आजींचं मग आता त्या आजींना पाणी वगैरे तापून दिलं, ते त्यांच्या आंघोळी वगैरे झाल्या, म्हटलं कपडे वगैरे ते धुवून घेते. आणि मग नंतर शेवटी आणि थोडंसं कसं होतं काम काय, दोन तीन आज्यांचे कपडे, माझा ड्रेस म्हणजे माझा ते मी सकाळीच टाकला धुवून. पण मग म्हटलं चला आता ते ते कपडे वगैरे धुवून वगैरे टाकलेले आहे मी. तर आता मला भाजी वगैरे बनवायची होती. तर ते आता अकरा वाजत आलेले होते. त्याच्यात मग नंतर एक दोन पाहुणे पण आले होते. तर मग त्याच्यामध्ये त्यांचा चहा पाणी पण केला. मग त्याला सांगत होते की ते कुठे आहे दहावं, इथे थोडा किती अंतर आहे. मग त्यांना काकांना कॉल लावून दिला, त्यांनी सांगितलं त्यांना की अशा अशा ठिकाणी या. मग ते पाहुणे तिकडे गेल्यानंतर मग मी भाजी वगैरे बनवायची होती. तर मग मी आता तिथे बनवणार आहे बेसन. तर हे सकाळच्या गडबडमध्ये किचन तसंच विसरून गेलेलं होतं. तर मग म्हटलं चला आधी आता किचन वगैरे स्वच्छ थोडंसं हात मारून घेतला त्याला कपड्याचा. आणि तेवढ्यातच तिथे पाहुण्यांचा फोन आला की काय चाललं काय नाही, असं तसं, तुम्ही नाही गेले का? म्हटलं मी नाही गेले, बाकीच्यांना पाठवलं म्हटलं. आता बाकीचं म्हटलं आता दोन तीन आजी आहेत, आम आम्हाला जेवण बनवायचे. तर मग असं फोनवर बोलत होते मी, त्याच्यानंतर मग फोन वगैरे कट झाला. तर मग आता इथे मला भाजी बनवायची होती. तर भाजी मी बनवणार आहे पिठलं. माझे तिकडे कपडे भांडे सर्व धुवून झाले होते. मग म्हटलं चला गरम गरम करू, कारण की थंड थंडी भाजी जात नाही ना. तर मग मी इथे भाजी बनवत होती पिठलं. तर थोडंसं पातेल्यामध्ये बेसन वगैरे काढून घेतलं आणि इथे ना मग मिक्सरच्या भांड्यामध्ये कोथिंबीर, मिरच्या, जिरं, लसूण टाकून त्याची पेस्ट वगैरे करून घेणार आहे. आणि नंतर मग त्या पेस्टची फोडणी देणार आहे. मी काही पिठल्यामध्ये कांदा टाकणार नाही आहे. तर मग असं साधं म्हणजे तरी चांगलंच झालं, मिरच्या खुडून टाकण्यापेक्षा काही त्या तोंडात तिखट लागतात जास्त. तर म्हटलं पेस्ट वगैरे करून टाकलं कसं आहे, वाया जात नाही आणि छान लागतं. तर आजचं पिठलं कसं होतं काय माहिती.
मग मी ते मसाला वगैरे काढून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता एका पातेल्यामध्ये ते बेसन काढलेलं आहे. माझे बा बाकीचे कामं झालेले होते. आजींना जाऊन विचारलं, म्हटलं आज जेवण बनवू का, तर आजी म्हणे बनव म्हणे. मग मी लगेच पाच ते सात मिनटामध्ये पिठलं वगैरे बनवून घेतलं. आणि आता कढईवर तापेपर्यंत मी त्या पिठलं मस्त ते जे बेसन आहे त्यात मीठ टाकून मस्त त्याला हे करून घे, घोटून घेते. म्हणजे नुसते मग आपला मसाला भाजून, आणि मसाला भाजायला काही नाही, दोन मिनटात लगेच मसाला परतून होऊन जातो. तर मग मी तिथं मसाल्याची पेस्ट वगैरे काढली. म्हटलं त्या आजींना असं आवडतं की नाही आवडतं, पण मग काय माहिती आता काय होतं. <clears throat> पण मग नंतर मग मी बेसन वगैरे करून तिकडं घेऊन गेले ना, तर त्यांना आवडलं. आणि मग आता हा व्हिडिओ एडिट करायचा होता. तर दहाव्या दहावं होऊन बरेच सात आठ दिवस झालेले आहे आणि तिथे एवढी गडबड होती ना की, आणि सगळ्यांचा आवाज असल्यामुळे काही मला व्हॉइस ओव्हर करता येत नव्हतं. सगळे लहान सहान मुलं वगैरे सगळ्यांचं, आता एवढी मोठी वीस वीस एक जणांची फॅमिली म्हटल्यावर मग नाही होत नाही ॲडजस्ट. तर मग मी दहाव्याच्या दिवशीचा फक्त शूट करून ठेवला होता, जे जेवढा माझ्याकडून झाला तेवढा. म्हटलं आता इकडे मी माझ्या माहेरी आलेली पप्पाकडे. पप्पांचं आणि त्यांचं म्हणणं चालू होतं, तू आली नाही आली नाही, ये ये ये. त्यांनी खूप फोर्स केल्यावर मी तिकडे गेलेले आहे. आणि तसे मला काकाच्या तिकडून तिकडं जाय जायचं होतं, पण आता बघू काय होतं. मग आता आलेली माहेरी, म्हटलं चला हा व्हिडिओ एडिट करून टाकून देते. तर तिथे भाजी वगैरे तयार झाली, जेवण वगैरे करून घेतलं आम्ही. तर थोडंसं वाटीभर पिठलं उरलं, तुम्ही बघू शकता. मी त्या त्या वाटीमध्ये काढून घेते आणि दोन चार काय भांडे आहेत ते घासून ठेवून देते. मग आता परत काका ते येतील, मला काही माहिती नाही किती अंतर आहे, पण मग म्हटलं चला आपण आपलं कामावरून ठेवू. मग अंदाज वाटत होता दोन अडीचचा, पण ते पण लवकरच आले एक दीड वाजता. म्हणजे माझं काम आवरलं दोनच मिनटं, म्हणजे ते एक पाहुणे आले, त्यांना चहा वगैरे केला. तेवढ्यात काका काकू ते सर्वजण हळूहळू यायला लागले. तर अशा प्रकारे हा आजचा व्हिडिओ होता. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा <clears throat> आणि प्लीज माझ्या व्हिडिओंना सपोर्ट करा. आणि जे रिॲलिटी घडतं आहे ते सांगत आहे मी तुम्हाला. ओके, तर आणि आपण काही गोष्टी असं काही किती गोष्टी काही अडवणूक करू शकत नाही ना. तर तिथे थोडेफार भांडे होते आमचे जेवायचे, तर म्हटलं आता चला. पण माझ्याकडून मा आमचं मेन झा मेन जे काम होतं मातीचं काम राहतं ना, म्हणजे मा माती आणि राख हे दोन जास्त महत्त्वाचे कार्य असतात ना, तर ते माझ्याकडून मी फायनली पार पाडले होते. तर दाजी सांगत होते की दहाव्याला जाऊ, पण दाजींचं काही येणं होत नाही, त्यांना ना कामाच्यामुळे काही वेळच भेटत नाही. कारण की मागे पण आता आमचं थोडं झालं होतं एक फॅ फॅमिलीमध्ये असंच, तर तेव्हा पण काही जाणं झालं नाही त्यांच्या जॉबमुळे. तर म्हटलं तुम्ही जॉब करा म्हटलं, तर मी येते म्हटलं जाऊन. आणि कसं आजी पण जवळची होती, कोणीही व्यक्ती वारला तर ते आपल्या जवळचेच राहतात प्रत्येक वेळी. मग जाऊ दे म्हटलं, त्यांना नाही एवढं जॉबमधून वेळ राहत, तर मग म्हटलं मीच काही गोष्टी हँडल करत जाईन. तर मग माझी आजी पण आलेली होती, आजीला घेऊन आली मी. मग म्हटलं जाऊ दे, हे पण कार्य आपल्याकडून पार पडलं आणि आपल्याच घरातलं म्हटलं मग नाही ना, आपण दुर्लक्ष दुर्लक्ष करत कोणत्याचकडे करता येत, पण कसं आहे, वेळ माणसाला वेळ पाहून थोडं हे करावं लागतं. पण बरं झालं. तर अशा प्रकारे आजचा व्हिडिओ होता. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सपोर्ट करा. आणि ही माझ्या आजीची जाऊबाई होती. तर चला आता बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या सगळ्यांनी आणि सर्वांनी असाच छान छान सपोर्ट करत राहा. ओके. ते थोडेफार भांडे होते, ती पण भांडे लावून दिली. भांड्याचं रॅकमध्ये टोपलं भरलेलं होतं सकाळी. आम्ही एवढं सकाळी सगळ्यांनी गोधड्या वगैरे धुतले आहे ते करून मग फायनली ते गेले. थोडंसं किचन साफ करून घेतलं. तर व्हिडिओला शेअर करायला विसरू नका. बाय बाय, काळजी घ्या.